म्हसावद पोलिसाच्या तावडीतून फरार झालेल्या आरोपीस पकडण्यात म्हसावद पोलिसांना यश. शहादा येथे म्हसावद पोलिसाच्या तावडीतून फरार झालेल्या आरोपीस पकडण्यात म्हसावद पोलिसांना यश आले आहे. जालमसिंग प्रेमदास मोरे, वय 38, हा आरोपी भादवी कलम 370, 420, 504, 506, 34 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपी होता. त्याच्यासह इतर आरोपींना नेत असताना शहादा येथे म्हसावद पोलिसांना गुंगारा देऊन फरार झाला होता. दरम्यान आरोपी हा नांदी या वीरपूर भागात फिरत असल्याची माहिती मिळाल्यानुसार म्हसावदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, जामदार सुनील पाडवी, शैलेंद्रसिंग राजपूत, उमेश पावरा, राकेश पावरा, अजित गावित यांनी गावाजवळ सापळा रचून आरोपी शिताफीने पकडण्यात यश मिळवले. त्यानुसार सदर आरोपीविरुद्ध भादवी कलम 224नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास वैद्यकीय तपासणीसाठी म्हसावद ग्रामीण रुग्णालयात घेऊन जाण्यात आले आहे. म्हसावद प्रतिनिधी पुलायन जाधव.